श्री स्वामी समर्थ. नमस्कार. ह्या चंद्राला घेऊन आम्ही निघालो एका वेगळ्या प्रवासाला. प्रवास म्हणजे जायचं होतं एका ठिकाणी, पण अचानक दुसऱ्या ठिकाणी जाण्याचं ठरलं. कसं, कोणत्या ठिकाणी, चला करूया सुरुवात या प्रवासाला. निघालो आम्ही 6-7 वाजता काहीतरी मुंबईहून. पण निघताना ह्या चंद्राला मला काही जे वेड त्या चंद्राने मला लावलं होतं म्हणा, त्याचा व्हिडिओ करता करताच वेड लागलं होतं. नंतर आम्ही अर्धवट वाटेत पोचलो आणि जेवणाचा निर्णय घेतला. जेवणासाठी वेट करताना शिवण्या मॅडम ॲज युज्युअल जराशा गाण्यावर टुचुक टुचुक डान्स करायला सुरुवात. शिवांशी टेबलवर मस्त खेळत बिझी होती. आणि असं करता करता या दोघींचाच मला छान असा व्हिडिओ करता आला. दोघी बसल्या काय, नाचल्या काय, खेळल्या काय, सगळ्यांची मजा घेत घेत आम्ही हा व्हिडिओ पूर्ण करत होतो. जेवणाची वाट बघण्यासाठी काय करावं काय करावं, तर आम्ही या दोघींना नाचून खेळून टाइमपास केला. नंतर पुन्हा मी हा चंद्राचा व्हिडिओ त्या हॉटेलजवळूनही घेतला. खरंच चंद्र खूप सुंदर होता, कारण होळीजवळ होती. साधं सोपं जेवण करून मग आम्ही थोडंसं वेट करत होतो ड्रायव्हर साहेबाच्या जेवणासाठी. त्यांचं जेवण झालं आणि मग शिवण्या शिवांशी थोड्या खेळत बसल्या होत्या, म्हणून काही निघताच आलं नाही. शिवण्याचे स्टंट तर डेंजर ॲज युज्युअल, पण तिथे ह्या गुलाबांचंही त्यांनीही माझं लक्ष वेधून घेतलं. काटे काय आणि गुलाब काय, कोणाला आवडले नाही, सगळ्यांनाच आवडतात. इथे माझ्या शिवण्याचं जरासं स्टंट वाकडं तिकडं झालं, पण मी शिवण्याला त्या गुलाबासोबत खेळू दिलं. नंतर आम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी उठलो आणि माझ्या पालीच्या बल्लाळेश्वराचं दर्शन घ्यायला गेलो. हे इथे माझं सासर आहे. इथूनच अगदी 10 मिनिटावर माझं सासर. आम्ही या देवळात गेलो. देवळात छानपैकी सगळ्यांनी आम्ही बऱ्याचदा दर्शन घेतलेलं आहे बाप्पाचं, पण पहिल्यांदा माझ्या वडिलांनी शिर्डी सोडून जर कोणत्या देवळात गेले असतील तर ते हे दुसरं देऊळ, कारण माझ्या बाबांना साईबाबांशिवाय दुसरं कोणतंही वेड नाही. इथे आमची शिवण्या छान अशी मंदिराच्या पायऱ्या उतरत उतरत मंदिराच्या गाभाऱ्यात जाण्यासाठी तयार. इथे हे आजोबा तिला सतवत होते. इथे मामासोबत अगदी लाडात आली ती शिवण्या आणि इथे शिवांशी तिच्या बाबांसोबत पुढे पुढे जात होते. आणि गाभाऱ्यात आम्ही अलगद दर्शन घ्यायला आलो. कॅमेरा ऑफ करावा लागला. दर्शन घेतल्यानंतर आम्ही बाहेरच बसलो. बाप्पाचं दर्शन छान झालं आणि आम्ही सगळे इथे प्रसाद खात जरा बसलो.
मुलींनी अगदी मोदकांचा छान प्रसाद घेतला आणि एन्जॉय केलं. असं करत आम्ही गाभाऱ्यातून बाहेर आलो आणि मंदिराच्या मागच्या बाजूला सगळ्यांनीच असं फोटो काढण्याचा जो नाद आहे तो पूर्ण केला. ट्राय केलं कोण कसं फोटो काढेल, पण प्रत्येकाने घेतला तो आपल्याला. इथे माझी भाची पलक ती फोटो काढून झाली. नंतर माझी शिवांशी डॉगीला बघून पळतच सुटली. शिवण्या मात्र राणीसारखी बसली होती. इथे दोघी आपल्या बाबासोबत परतीला निघाल्या. इथून आम्ही दुसऱ्या प्रवासावरून पोचलो ते महाडला. झोलाई आईच्या दर्शनाला आम्ही त्यांच्या पालखीला. इथे माझ्या आईवडिलांनी नवस केला होता, तो नवस पूर्ण झाला आणि आम्ही इथे दर्शनाला आलो. इथे माझे घरातले सगळेच होते बऱ्यापैकी, आई, बाबा, छोटा भाऊ, त्याची मुलगी, आम्ही दोघेजण आणि आमची दोन्ही सुकन्या. इथे हे लाल शर्ट घातलेले जे काका आहेत हे या गावातले काही ठराविक लोकांपैकी असतील, कारण की हे तिथे सगळ्यांचं नवस सांगण्याचं आणि नवस पूर्ण झाल्याचं सर्व मानपानाचं काम करत होते. इथे शिवांशी आणि शिवण्या आम्ही चौघं आणि हे आम्ही चौघांनी जी छान दर्शन घेतलं त्यात माझी शिवांशी सगळ्यांना मस्तपैकी गंध टिके लावण्यामध्ये बिझी होती. तिला खूप आवड आहे या सगळ्यांची. आणि शिवण्या मात्र व्यवस्थित असं डोकं टेकून दर्शन घेत होती. खूप बरं वाटलं लेकींचं हे कौतुक बघून. आणि आज झोलाई यायला म्हटलं असंच कायम हसत ठेव माझ्या दोन्ही लेकींना, छान बोलतं वगैरे कर. असं म्हणून आम्ही माझ्या मावशीच्या सासरवी पोचलो. तिथे कालकाई मातेचं दर्शन घ्यायचं होतं आम्हाला. पण आधी ह्या घरात आम्ही जे माझ्या मावशीचेच रिलेटिव्ह आहेत यांच्या इथे शिवांशी शिवण्या खूप खेळण्यात रमल्या होत्या. पहिल्यांदा शेणाच्या घरात, शेणाने सारवलेल्या घरात त्या दोघींनी खेळल्या आणि दोघी एन्जॉय करत होत्या. हे काय, इथे तर मॅडमचं स्टंटच सुरू होतं. मग तिचं स्टंट बघून माझी इच्छा झाली की माझ्या शिवांशीनेही ते स्टंट करावं. मग आम्ही दोघेही त्या दोघींना सांगत होतो, चला करा स्टंट. इथे शिवांशीला मी खूप प्रोत्साहित करत होते, कर कर कर, ये तू, ये ये ये. पण तिने हे स्टंट करताना अगदी जमिनीला डोकं टेकून नमस्कार केला आणि स्टंट राहिला बाजूला. पण ह्या घरामध्ये दोघींनी खूप एन्जॉय केलं, खूपच जास्त. आम्ही इथे हे पूर्ण घर मी खास यासाठी दाखवते कारण गावाची मजा ही वेगळीच. इथे हे आहे महाडचं जे माझ्या मावशीचं गाव आहे तिथे हे निशाण म्हणून फिरवलं जाणारं. बऱ्यापैकी कोकणातल्या लोकांना माहीतच असेल निशाण वगैरे काय, होळीच्या दुसऱ्या दिवशी पालखी घरी येणं म्हणजे काय, हे सगळं. हे पहा केवढा मोठा हा निशाण एक एक माणूस आपल्या खांद्यावर घेऊन फिरवत होता. खूपच भारदस्त काम होतं हे.
इथे शिवांशी हळूहळू, शिवण्या आणि मी असे सगळे आम्ही हळूहळू ते बघायला निघत होतो. आम्हा सगळ्यांना डोळे फट्टे फट्टेच राहिले होते. कसं शक्य आहे एक माणूस एवढं मोठं वजन घेऊन फिरतोय. आणि इथे होळी पेटलेली पण तुम्ही पाहिलीच असेल. नंतर आम्ही तिथेच जो प्रसाद होता जेवणाचा, तो आम्ही प्रसाद अगदी गावच्या पद्धतीनेच व्यवस्थित असं एन्जॉय केला. साधं सोपं वरण भात, साधी भाजी, पापड, लोणचं, पण खूप सुंदर जेवण होतं. मला तरी खूप आवडलं, आम्हाला सगळ्यांनाच आवडलं ॲक्च्युली. आणि इथे पण शिवण्या ॲज युजल जेवण झाल्यावर मस्ती करण्याच्या मूडमध्ये दिसत होती. ते बघ त्या काकांना कशी सतवते ती, क्लॅप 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 करून. असं करून करून शिवण्या मस्ती करत पुढे आली. अशा प्रकारे आमचं हे महाडचं दर्शन पूर्ण झालं.
आणि आम्ही निघालो परतीला, त्यात चंद्राला सोबत घेऊन. माझा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you so much. Shri Swami Samarth.